SGS Private Limited Company, Soham Foundation व सुधीर भाऊ निचिते फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा वालशेत, तत्वज्ञान विद्यापीठा, वारकरी गुरुकुल विद्यालय पाषाणे, जिल्हा परिषद शाळा वेहळोली येथे बसवण्यात आलेल्या वॉटर फिल्टरचे उद्घाटन तसेच वेहळोली शाळा येथे बसवण्यात आलेल्या डिजिटल टीव्हीचे लोकार्पण SGS Private Limited Company finance controller Amit Thakkar व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी अमित ठक्कर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कैलासवासी सुधीर निचिते फाउंडेशनचे अनिल निचिते यांनी पाण्याचे महत्त्व सांगत शुद्ध व स्वच्छ पाणी आरोग्यासाठी किती महत्त्वाचे आहे या संदर्भात मार्गदर्शन केले. वारकरी गुरुकुल विद्यालय पाषाणे येथे विद्यार्थ्यांना पाण्याचे महत्त्व समजून देत कैलास महाराज निचिते व फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र देठे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रम प्रसंगी HGS कंपनीचे निलेश खोत्री, संजय परब, मिलिंद म्हात्रे, सोहम फाउंडेशनचे राजेंद्र देठे, नारायण वाघ, राजू भालेराव, मीना फरडे, डॉक्टर राहुल गायकवाड, सोपान भेरे, वैभव बंडे, वालशेत सरपंच, माजी उपसरपंच कैलास निचिते, सदस्य गुलाब निचिते, लक्ष्मण निचिते, हेमंत निचिते, गजानन निचिते, एकात्मिक बालविकास मोगरे मॅडम, गोळे महाराज, ग्रामविकास बांगर, संदेश निचिते, पंढरी निचिते, वेहळोली उपसरपंच निलेश भोईर, शिक्षकवृंद, ग्रामस्थ या कार्यक्रम प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पृथ्वीवर आणली होती आणि तोच प्रयत्न. वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ आणि आमच्या या पाषाणे गावासाठी एक SGS India Private Limited या कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी एक वॉटर फिल्टर प्लांट बसवण्यात आला. अतिशय आरोग्यासाठी स्वच्छ आणि सुंदर पाण्याची जी आवश्यकता आहे ती आवश्यकता या ठिकाणी आमची पूर्ण झालेली आहे आणि एक माध्यम म्हणून सहजरित्या आमच्या या पंचक्रोशीतील सामाजिक, आध्यात्मिक, राजकीय तसेच सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कार्य करणारे सन्माननीय अनिलजी निचिते साहेब यांनी सहजरित्या मला सांगितलं की अशा अशा पद्धतीचा उपक्रम आहे आणि मग त्यांनी सन्माननीय सोहम फाउंडेशन या सोहम फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी संपर्क केला आणि आमचे परममित्र राजेंद्र देठे सर यांनी या ठिकाणी येऊन व्हिजिट देऊन आम्हाला ती बातमी दिली की अशा अशा पद्धतीचा फिल्टर प्लांट आपल्याला बसवता येईल का. आम्ही म्हटलं ही आमच्यासाठी खूप मोठ्या आनंदाची गोष्ट आहे, इथल्या शिकणाऱ्या मुलांच्या आरोग्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्यामुळे SGS India private लिमिटेडच्या सर्व कंपनीचे व्यवस्थापक, तिथले सगळे मॅनेजमेंट किंवा या कंपनीसाठी काम करणारे सन्माननीय अमितजी परब साहेब व निलेशजी कोठारे साहेब, मी आपलं सगळ्या युनिटचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. खेड्यापाड्यांमध्ये आरोग्याच्या समस्येसाठी पाणी हे जीवन असतं आणि तुम्ही त्यांच्या आरोग्याची काळजी घेऊन, इथल्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेऊन आमची ती समस्या सोडवलीत. आम्ही आपली कृतज्ञता व्यक्त करतो. या विद्यापीठासाठी आपलं सदैव सहयोग राहू अशी आपल्याला नम्रतेची मी प्रार्थना करतो आणि आपण या ठिकाणी हा फिल्टर प्लांट बसून दिलात त्याबद्दल आपल्यासाठी संपर्क करणारे सोहम फाउंडेशन आणि आमचे अनिलजी निचिते सर, आपली या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो आणि खूप खूप धन्यवाद. राम.